परदेशी शिक्षण आणि नोकरी आता सहज शक्य आहे. विश्व कन्सल्टंट्स, जगभरातील नामांकित विद्यापीठांच्या डिग्रीज, हव्या त्या क्षेत्रामध्ये नोकरी, प्रवास, हॉस्टेल, जेवणाची सोय आणि ज्ञानेश्वर भस्मे यांचा आपुलकीचं मार्गदर्शन. विश्व कन्सल्टंट्स, रचना अपार्टमेंट, नागाळा पार्क, kolhapur.
च्या आयुष्यामध्ये खूप कमी वेळा अवघड प्रसंग येतात. असे अवघड प्रसंग आलेले तीन जण रांगेने इथे बसलेले आहेत. एक आहे चंद्रकांत पाटील, एक आहे अमल mahadik, एक आहे शौमिका वहिनी mahadik, की ज्यांना आपल्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच द्विधा निर्माण झालेली आहे की अतिशय परममित्र आणि यांचे तर भाऊ आणि भाऊजी हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभे आहेत आणि आम्ही तर भारतीय जनता पार्टीचे अतिशय खंदे कार्यकर्ते आणि सगळ्यांना दिशा देणारे आहोत. असा प्रसंग इतिहासात अनेक वेळा अनेकांना येतो. महाभारताच्या वेळेला अर्जुनाला सुद्धा हाच प्रश्न पडला होता आणि कृष्णाने शेवटी त्याच्या मनामधलं द्वंद्व संपवलं. त्याने अर्जुनाला असं म्हटलं की धर्मासाठी लढ. तसं आता आम्हाला आमच्या मनातलं द्वंद्व संपवून युतीसाठी लढावं लागेल आणि हे लढताना मनामध्ये प्रचंड दुःख आहे की समोर तर आमचा अतिशय जवळचा मित्र, नातेवाईक उभा आहे, परंतु yuti धर्म महत्त्वाचा. ही आपल्या देशाची संस्कृती आहे, ही देशाची परंपरा आहे आणि त्यामुळे आम्ही अतिशय ताकदीने भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या मागे उभे राहणार आहोत. आम्ही खूप प्रयत्न केले की धनंजय महाडिकच शिवसेनेचे उमेदवार व्हावे, परंतु तो प्रयत्न काही यशस्वी झाला नाही. मी धनंजय महाडिकांना त्याबद्दल खूप मार्क्स देतो की त्यांनी असं ठामपणे म्हटलं की बाबा मी त्या पक्षाचा पाच वर्ष खासदार होतो आणि त्यामुळे त्या पक्षाबरोबर मी राहिलं पाहिजे, असं म्हणणारी राजकारणामध्ये मंडळी खूप कमी आहे. पण शेवटी युद्ध क्लिअर झालं, पार्ट्या ठरल्या कोण कुठे कुठे कुठे, आणि त्यामुळे अतिशय ताकदीने लढण्यासाठी आज आम्ही सहा विधानसभांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना दिशा स्पष्ट करण्यासाठी, दिशा आहेच पण जरा धूसर आहे, ती स्पष्ट करण्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आज आपापल्या विधानसभांच्या बैठका संपल्यानंतर सगळेजण निशंकपणे हे आपापल्या ठिकाणी कामाला जातील. आम्हाला yuti महत्त्वाची, आम्हाला मोदी पंतप्रधान होणं महत्त्वाचं. या देशामध्ये आता अशी स्थिती निर्माण झालेली आहे की सामान्य माणूस कोणाचं ऐकायला तयार नाही. काल गडहिंग्लजमध्ये हद्दवाढीच्या विस्तारीकरणानंतर आनंदोत्सव होता, मी गेलो. गेल्या गेल्या शाहू महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्याचा कार्यक्रम होता. अगदी एंट्री पॉईंटला शाहू महाराज पुतळा आहे. हार घालताना एक संध्याकाळची वेळ झाला, म्हणजे फुल प्यालेला माणूस म्हणाला मोदी मोदी.
तर मग मी हार घालून उतरलो. त्यामुळे चेष्टा करण्यामुळे म्हटलं, का मोदी देश त्यामुळे टिकेल. त्यालाही ते कळलं आता की देश त्यामुळे टिकेल. आणि त्यामुळे ह्या देशामध्ये आता नेत्यांनी काही सांगून उपयोग होणार नाही. जनतेने ठरवलेलं आहे की मोदी मोदी मोदी, जो मोदींना एक मत देईल त्याला खासदार. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या समोर अतिशय मनात दुःख ठेवून आम्ही असं म्हणू की आम्हाला युतीचा उमेदवार विजयी करायला पर्याय नाही. चला.
आमचे नवीन अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्रायबर बटनला क्लिक करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा आणि पाहत रहा mirror kolhapur, आरसा मानवी हक्काचा.